जंगलमध्ये ना आपल्याला फळं दिसली, तर जर ही तुम्हाला माहिती असेल ना तर नक्की कमेंट करून सांगा. ही बघा लालवाली फळं आहेत बघा, कुठली फळं आहे ती सांगा कमेंट करून ना. पानांचा कलर आणि शेवला भाजीचा कलर सेम असते, तर एवढे याच्यान म्हणजे ओळखणं याला खूप डिफिकल्ट आहे. तर हा पाला काढलेला आहे आपण भाजीसाठी, याला कसा यूज करायचा तुम्ही कंटिन्यू राहा, कारण पुढे तुम्हाला आम्ही रेसिपी पण दाखवणार आहोत. मसाले शिजलेले आहेत मस्त, स्वच्छ शेवलाची भाजी धुवून झाल्यावरती स्नेहा mutton kheema टाकते. हे बघा,
चिकन खिमेमध्ये पण होईल रेसिपी ना.
हा
आ हा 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 हा, आजची मेजवानी. या मित्रांनो जेवायला.
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओच्या टायटल आणि थंबनेलवरनं तुम्हाला समजलं असेल आजचा व्हिडिओ कसा होणार आहे. तर आज मी आलोय जंगलमध्ये, रानामध्ये आहे. म्हणजे मी आता इथे हायवेच्या साईडला आहे. बघा हे साईडला गाड्या पण दिसत असतील तुम्हाला. तर हायवेच्या साईडला आहे आणि आता मी एंट्री करणार आहे जंगलमध्ये. मी माझ्या मित्रांसोबत आलोय. तर आपण जंगलमध्ये कशासाठी आलोत? शेवळाच्या भाजीसाठी. हा मला माहिती आहे, थोडासा मला आता लेट झाला आहे हा व्हिडिओ बनवायला, पण स्नेहाच्या पायावरती लागला तर मला कसं घरातून बाहेर निघताच नव्हता येत. तर ते आता एकदम ठीक आहे, म्हणजे बऱ्यापैकी तुम्ही बोलू शकताय, आता जेवण वगैरे ती बनवू शकताय. तर पण डॉक्टरनी सांगितलं आहे का तुम्ही जेवढी काळजी करू शकता तेवढी का म्हणजे केअर करा पायाची. तर आता मी आलो आहे जंगलमध्ये शेवल्याची भाजी करायला आणि माझी ही भाजी ना एवढी फेवरेट आहे ना, म्हणजे 2-3 अशा जंगलाच्या भाज्या आहेत का सीझन आला ना का मी त्या व्हिडिओ बनवतो म्हणजे बनवतोच. थोडंसं लेट झालं आहे पण मी माझी आवडीची भाजी मी खाल्ल्याशिवाय राहणार नाही आणि ती भाजी काढण्यासाठी मी आलो जंगलमध्ये. तर चला आता आपण जाऊया आणि भाजी काढून घेऊया पटापट. तर हे बघा इथं आले आले आपली मस्तपैकी बोनी झालेली आहे, मी तुम्हाला दाखवतो शेवलाची भाजी. आणि हे सीझन वाईज भेटते हां, वर्षातनं फक्त एकदाच. आता तुम्हाला चिवण्यांची मी रेसिपी दाखवली, मार्केटमधनं चिवणी आणून, ते कसं त्यांचा पण सीझनच असतो ना. तर हा बघा हा शेवला तुम्हाला एकदा दाखवतो मी. हा बघा ही शेवलाची भाजी. तर याला आपण काय करायचं, इथून कट करून घ्यायचा. तर आपण इथून का तोडला का नेक्स्ट इयरला पण आपल्याला इथूनच भाजी मिळेल. आणखीन दुसरा आहे बघा इथे एक आहे. हा डायरेक्ट स्टार्टिंगच आपली चांगली झाली बघा. हा बघा हा एक इथे, याला पण आपण इथूनच तोडूया. तर मस्तपैकी बोनी झालेली आहे, आपल्याला 2 मिळालेले आहेत. जंगल बघा कसं आहे, अशाच जंगलामध्ये ही भाजी मिळते. हा बघा इकडं करण आहे. करण काय भेटला का नाही? एक भेटला का? आणि या साईडला तुम्ही गणेशला बघताय. गणेश ये घे, मी पिशवी पण आणली, तर पिशवी देतो तुला.
एक भेटेल ना. मेन म्हणजे काही शोधायला भरपूर लागतात. शोधायला म्हणजे एकदम नजर नाही एकदम म्हणजे आता आपल्यासोबत आता करण आहे, गणेश आहे, हे बरोबर एकदम किती लांब असला ना तरी एकदम परफेक्ट ओळखतात. ते बघा आता बघा तिथून काढलं का नाही त्याने एक छोटावाला. म्हणजे या शेवलाच्या भाजीचा रंग ना सेम पानांसारखा असते ना करण, असं असते ना का तुम्ही त्याला ओळखू शकतच नाही. तर ते नेहमीचे जे काढणारे असतात ना ते बरोबर ओळखतात. विनय आपल्यासोबत आहे, विनय आणि प्रणय. प्रणय बघा काय करतोय, काय करतोस हे? हलिंदा. अच्छा, गव्हाण मार्केटमध्ये, गव्हाणच्या फिश मार्केटमध्ये आपल्या इथे विकायला असतं ते. अच्छा, हे बघा एक नंबर.
असतील.
साईडला गणेश पण काढतोय बघा, काढला बघा. हे बघा. हे बघा असं ताण असते, तीन पानं असतात एकाच्यावरती. हा बघा याची जराशी पानं मोठी पण आहेत, याच्यामध्ये थोडंसं मोठं असेल. दाख काढ ना, हलद्या बोलतात का याला? काय करण?
मोठा नसेल तो.
आहे छोटाच आहे. हे बघा, हे बघा जसं तुम्हाला मी सांगितलेलं ना, पानांचा कलर आणि शेवला भाजीचा कलर सेम असते. तर एवढे याच्यान म्हणजे ओळखणं याला खूप डिफिकल्ट आहे. आता इथली पानं काढली म्हणून, पण हे बघा आता मी पानं टाकते, अशी पानं असतात तिथे. आता विचार करा, जो नवीन असेल त्याला काय समजेल, ज्याची नजर त्यालाच बरोबर हे काढता येते. काढ ना आता गणेश काढतोय बघा. बुंदातून नको काढू. आणि ना ह्या टायमिंगला ही जी जंगली भाजी म्हणजे ranbhaji आहे ना, ही तुम्हाला मार्केटमध्ये इझिली भेटेल, पण काही जागेवरती मुंबईच्या जागेवरती असं भेटत नाही. तरी थोडीफार ना महाग पण भाजी मिळणार, कारण या भाजीला शोधण्यासाठी ना खूप त्रास करावा लागतोय, त्रास घ्यावा लागते, पूर्ण जंगल फिरावा लागतोय, तेव्हाही आपल्याला भाजी मिळते. हे बघा इथे पण आहे, काढ ना कारण तिथं पण आहेत का दोन? हे बघा दोन आहेत बघा. ओके,
तिथून काढला त्याचा पण चांगला.
हे बघा हा वाला असतो त्याचा कांद्रा शेवल्याच्या भाजीचा. आता पुढच्या वर्षी पुन्हा इथं भेटेल, करणला एकदम परफेक्ट माहिती आहे बघा. हा बघा इथे याच्यावरती तयार होते. तर बघा आता एवढ्या भागामध्ये तुम्हाला शेवाल्याची भाजी दिसत नसेल, म्हणजे एवढी अशी म्हणजे ती लपलेली असते पानामध्ये. आता मी तुम्हाला दाखवणार ना तेव्हा तुम्हाला करेक्ट दिसेल बघा. ही बघा, लांबूनच दाखवलं तरी चालेल. हे बघा शेवाल्याची भाजी, आणि त्याच्यातून हे बघा अशी मुलं पण येतात, म्हणजे दुसरा एक इथे तयार होतोय. आपल्याला जो हवा आहे तेवढा घेऊया. आणखीन एक तुम्हाला दाखवतोय बघा, इकडे या.
हा बघा, म्हणजे याला एकदम नजर ना एकदम भारी लागते. हे बघा, ही आहे ranbhaji. हा बघा, हा बघा, येतोय नजरेत नाही ना, आता मी दाखवतो. त्याचा करंदा खाली आहे बघा. करंदा म्हणजे तो करंदा नाही मी सांगतोय, तो त्याचा बी आहे तो. एवढा आतमधून आलोय ना, हे बघा. ओ my God, ये मैं कहाँ फंस गया. तर आता ना आम्हाला शेवल्याची भाजी शोधता शोधता 1 तास झालेला आहे आणि आता एकदम घन जंगलमध्ये आलोय. तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडच्या याच्यावरती तुम्ही अंदाज लावू शकताय, एकदम घन जंगल आहे. या साईडला आम्ही गेल्या वर्षी आलो ना तेव्हा आम्हाला मोर दिसलेला आहे ना. जंगलमध्ये ना आपल्याला फळं दिसलीत, जर ही तुम्हाला माहिती असेल ना तर नक्की कमेंट करून सांगा. ही बघा लालवाली फळं आहेत बघा, कुठली फळं आहेत ती सांगा कमेंट करून. दिसायला आहे बघा अशी लिंबूसारखी आहेत, पण पिकल्यावरती बघा अशी रेड कलर होतात. आपण याला फोडून पण बघूया. अरे वा, फोडला, सेम आपला सीताफळ नाही, काय मी विसरलो काय फलाचं नाव. मी APMC मार्केटमधनं आणतोय एक्झॉटिक फ्रूट्स. हां, फॅशन फूड. फोडला ना तसा फॅशन फूडसारखा बाहेर निघाला. सुगंध घेतो, <clears throat> जाम कडू सुगंध आहे याचा, म्हणजे सुगंधावरनंच समजते कडू असेल भरपूर. आपण फेकूया, आपल्याला याचं काही नॉलेज नाही, काही माहिती नाही. तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आता भाजी बनवण्यासाठी आपण पाला काढूया. हा बघा, कसला पाला याला बोलतात? बोंडारा. कौला पाला घ्यायला लागेल ना, 2 भाज्या बनतील एवढा काय. हा, तर हा पाला काढलेला आहे आपण भाजीसाठी. याला कसा यूज करायचा तुम्ही कंटिन्यू राहा, कारण पुढे तुम्हाला आम्ही रेसिपी पण दाखवणार आहोत. हे बघा, अरे हे निघला, हा तोड. हा वरती फुल झाला आहे, तो आता खराब झालेला आहे. तिकडे पण आहेत, ते बघा इथे पण आहेत. हा बघा, हा पण आहे ना.
फायनली जेवढी रेसिपीसाठी आपल्याला शेवळ्याची भाजी हवी होती तेवढी आपण काढलेली आहे. त्याचसोबत आपण पाला पण घेतलेला आहे रेसिपीसाठी, कारण त्या पालाशिवाय आणि एक दुसरा एक फल असलेला काकड्या बोलतात ना, ते काकड्यांशिवाय रेसिपी बनणार नाही. तर आपल्याला काकड्या काही जंगला आता पहिले पूर्वी राज झाडं असायची जंगलामध्ये, पण आता काही झाडं राहिली नाही. तर आपण पाला घेतलेला आहे, तर पाला पण यूज करतात. आणि thank you so much, खूप छान वाटलं भेटून, खूप दिवसानंतर भेटलो ना. चल मग भेटू मग. द्या. तर आजचा दुसरा दिवस आहे आणि आता मी रात्रीचे ही व्हिडिओ शूट करतोय, रेसिपी शूट करतोय. ॲक्च्युली थोडा काम होता, थोडा म्हणजे भरपूरच बिझी होतो आज.
हो, आज भरपूर काम होता तर ते सगळं करून मग आता फ्री झालोय, तर आता करतोय आपण.
हां, तर आता आपण रेसिपीला करूया सुरुवात. सर्वात पहिले आपण फ्रीजमध्ये काल आणून ठेवलेली आहे भाजी, ते काढूया. ठीक, त्याच्यातनं भेट पण दिलेली आहे.
भेट, अच्छा हां.
हां,
तर सर्वात पहिले आपण क्लीन करून घेऊया, एकदम इझी आहे.
साफ करून घेऊया, जे आपल्याला जे पाहिजे भाजीमध्ये ते आपण घेऊया.
हो,
आता याच्यातनं काय काय काढायचं ते तुम्हाला स्नेहा दाखवते. पहिला बघा वरचा हा कवर काढलेला आहे.
कवर काढलाय. हो, तर हा जो येल्लोवाला पार्ट आहे ना तो आपल्याला काढून टाकायचा आहे असा, म्हणजे हे खाण्यासाठी आहे.
ओके, हां, ओके.
तर सर्व आता पहिले आपण सर्व काढून घेऊया आणि मग एकदाच कट करते मी.
हे बघा सेम प्रोसेस, पण प्रत्येकाच्या याच्यामध्ये तुम्हाला येलो पार्ट दिसेल तेवढा पार्ट आपल्याला उडवायचा आहे, बाकी सर्व घ्यायचं आहे.
हो,
हे बघा, पण कशी दिसते ना भाजी.
खूप वेगळी आहे.
इथून इथून कट कर ना, इथून डायरेक्ट असं म्हणजे हां निघला.
नाही, तो कटच करायला लागते, असं कडक असते ना.
तर हे बघा स्नेहाने ना एकदम चांगल्या प्रकारे भाजीला साफ केलेली आहे. जो तुम्हाला मी पिवला पार्ट दाखवला ना तो काढलेला आहे बघा. आणि सर्वात पहिले पाण्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. मीठ का स्नेहा?
तर रानातली भाजी आहे तर बॅक्टेरिया वगैरे आपण माहिती आहे ना, मिठामुळे खूप सारे बॅक्टेरिया मरतात किंवा जे काय असतं ते पाण्यातून निघून जातात, म्हणून सेफ सायडर म्हणून असा.
रानातली भाजी आहे. हां हां हां, म्हणून मीठ टाकले. ओके. आणि बघा आता भाजीला कट करते.
तर आपण सर्वात पहिले कट करून घेऊया.
आणि कसं आपण आता भरपूर टाइम झालाय, म्हणजे ही भाजी आता म्हणजे तयार होऊन तिसरी वेळेला बनवतोय, पण आता आपण खूप उशिरा ही व्हिडिओ बनवतोय, कारण
तिसऱ्या वेळी बनवणार आपण. हां बरोबर, कारण माझ्या पायाला हे झालेलं आहे, आता पण दुखते, पण एवढा तरी मी करू शकते आपले.
हां, नाहीतर प्रत्येक सीझनला जसं हे तयार होतात तेव्हा मी जातो ना आणायला.
हो बरोबर, एक आठवडा झालाय ना जास्त,
तर आता आपण लेट घेतोय म्हणून, तर लेट झालोय आपण म्हणून थोडीशीच भाजी भेटलेली आहे.
पण खायची आहे तर व्हिडिओ पण बनवायचा असा आहे तो,
हा,
कारण वर्षातून एकदाच येते.
आणि खूप बोलतात ही हेल्दी आहे भाजी.
हेल्दी आहे.
फक्त एवढाच फरक आहे का बनवता वेळी नीट बनवायला पाहिजे, कारण प्रत्येकाला जमत नाही ही भाजी बनवायला.
हां, लास्ट टाइम तर मी बनवले सुकटमध्ये केली ना, आंबाडमध्ये.
काय भारी झालेली.
सानूनी सुद्धा खाली, मी शॉक झालेले की कशी काही मुलगी खाऊ शकते, कारण खूप.
हा, एक नंबर झालेली ना, मस्त एक नंबर झालेली.
हो.
आणि त्यावेळेस आम्हाला कमेंट केल्या होत्या, म्हणजे आपण दोन वेळा, ही तिसरी वेळेला बनवतो ना.
हां, दोन व्हिडिओ, आता ही थर्ड, हा आपली तिसरी व्हिडिओ आहे. तर कसं कमेंट्स बघतो ना आपण, तर मी काल पण असंच कमेंट्स रीड करत होते, तेव्हा मी बघितलं की ना आपल्याला कमेंट झाले की मटन खिमामध्ये, चिकन खिमामध्ये पण टेस्टी लागते.
हा
तर आपण विचार केला चला ट्राय करूया ना.
हा, म्हणून आज ना आपण शेवळ्याची भाजी ना मटण खिम्मामध्ये बनवूया.
हो,
मस्तपैकी mutton kheema वगैरे करून आणलेला आहे.
आणि आपण कमेंट जे करतात ते पण आपण करत असतो ना. लास्ट इयर पण असं कमेंट आलेली की सुकटमध्ये करा, तर आपण ते पण केलं, तर ते तर अप्रतिमच लागलेली ना.
हा, तर आपण सुकटमध्ये बनवली. हा, तर आता चला आज नवीन जरा एक्सपेरिमेंट करूया आपण. तर हे बघा, मस्तपैकी स्नेहाने शेवळा भाजीला साफ करून कट करून मस्तपैकी मिठाच्या पाण्यामध्ये टाकलेली आहे.
10 ते 15 मिनिटं ठेवूया, तो पण आपण पुढची प्रोसेस करूया.
ओके, हा पाला पण साफ करायला लागेल ना.
हां, पाला पण तोडून घेऊया.
या रेसिपीमध्ये ना काकड्या यूज करतात, पण आपल्याला काकड्या काय रेग्युलर नाही भेटली.
नेहमीच नाही मिळत आपल्याला. <laughs>
3 वर्ष ही तिसरी व्हिडिओ बनवते, तिसऱ्या व्हिडिओमध्ये पण आपल्याला काकड्या नाही भेटल्या. आम्ही शोधण्याचा प्रयत्न करतो पण नाही मिळत आता आपल्या इकडे जंगलमध्ये, पहिल्यासारखं काही राहिलंच नाही. तर आपण पाला आणलेला आहे, तर पाला यूज करूया.
सगळे हो.
हे बघा, आता स्नेहा रेसिपीला सुरुवात करते. कुकर ठेवलाय गॅसवरती आणि बघा इथे खिमा पण एकदम चांगल्या प्रकारे स्नेहाने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हे बघा, कुकर गरम झाल्यावरती स्नेहाने तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम झाल्यावरती स्नेहाने अख्खे मसाले टाकलेले आहेत. स्टार फुल आहे, लवंग आहे, दालचिनी आहे आणि काली मिरी. आणि मग त्यानंतर कांदा टाकलेला आहे. किती घेतलेले त्याच्यामध्ये?
दोन दोन घेतले.
2 कांदे घेतलेले आहेत या रेसिपीमध्ये. आणि मग त्यानंतर ग्राइंड केलेली पेस्ट टाकली. काय काय घेतलं याच्यामध्ये?
आला, लसूण, मिरची, कोथिंबीर.
आला, लसूण, मिरची, कोथिंबीर.
एकदम बारीक नाही केलाय बघा, मस्त असा.
हा, आणि मग त्यानंतर टोमॅटो. या रेसिपीमध्ये एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे,
आणि आपले कसं बोलतात आंबटवाले टोमॅटो ना, देसी टोमॅटो, गावठी, बरोबर.
आंबटवाले, गावठी, गावठी टोमॅटो आहेत. आणि या रेसिपीमध्ये ना तुम्ही चिंचेचा कोड पण टाकू शकताय, पण आम्ही नाही टाकत. पण नंतर जेव्हा मी जेवायला बसणार ना तेव्हा तुम्हाला सांगणार प्रॉपर टाकायला पाहिजे की नाही. आणि मग त्यानंतर हळद टाकलेली आहे. मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
1.5 चम्मच.
हा मसाला जर हवा असेल तुम्हाला तर आमचा कॉन्टॅक्ट नंबर दिसते तुम्हाला स्क्रीनवरती. तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आणि कोलंबी क्रॅकर्स आमच्याकडनं ऑर्डर करू शकता. या रेसिपीमध्ये स्नेहाने मसाला 1.5 चम्मच टाकलेला आहे. मग त्यानंतर चवीनुसार मीठ.
आणि मस्तपैकी आता मसाल्यांना आपण शिजवून घेणार आहोत. बघा मसाले चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत आणि इथे आता स्नेहा भाजीला मस्त स्वच्छ धुवून घेते, कारण ऑलरेडी पाण्यामध्ये स्नेहाने मीठ टाकला होता आणि इथे रेसिपीमध्ये पण आपण मीठ टाकलंय.
आपण मीठ टाकलेला होता.
जर डायरेक्ट टाकलं तर खारे होतील.
हो.
हे बॅक्टेरिया काढण्यासाठी स्नेहाने मीठ मिक्स केला होता पाण्यामध्ये.
हो.
आणि सानू आली, काय आलं, सुगंध आला. हा. शेवला भाजी, मटण
खिमा.
खिमा.
चला आता आपण ऍड करूया डायरेक्ट.
तर हे बघा आता मसाले शिजलेले आहेत. मस्त स्वच्छ शेवलाची भाजी धुवून झाल्यावरती स्नेहाने त्याच्यामध्ये शेवळा भाजी टाकलेली आहे.
अजिबात आता ये नाही होत चिकटपणा.
हा तो चिकटपणा निघून गेला ना वाटतं मिठाच्या ह्याच्यामध्ये.
हो. आला.
आणि मग त्यानंतर पाला टाकलेला आहे बघा. जर हा पाला नसला ना तुमच्याजवळ तर तुम्ही काय ती बोलता काकरा तुम्ही घेऊ शकताय.
काकरे. आपण कमीत कमी 2 ते 3 मिनिटं असं काय होतात.
मिक्स करत राहायचं.
हां.
बघा चांगल्या प्रकारे 2 ते 3 मिनिटं स्नेहाने मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मग त्यानंतर खिम्मा,
mutton kheema टाकूया आपण.
mutton kheema टाकते. हे बघा.
चिकन खिमेमध्ये पण होईल रेसिपी ना.
हा
ज्यांना चिकन आवडते ते चिकनमध्ये बनवू शकतात, ज्यांना मटन ते मटनमध्ये.
वाह क्या बात कह दी तूने तो.
हां. <laughs>
सर्व mutton kheema टाकलेलं आहे. आणि आता मटण खिम्म्याला सुद्धा मस्तपैकी शेवल्याच्या भाजीमध्ये आणि मसाल्यांमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग त्यानंतर स्नेहाने अर्धा ग्लास या रेसिपीमध्ये पाणी टाकलेलं आहे. आणि पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेते. झाली मिक्स ना?
हो.
हे बघा छोटा एकदम हलका उकल आलाय. आणि या स्टेजवरती स्नेहाने आता झाकण दिलेलं आहे. किती सिटी द्यायच्या?
आपण 5 सीट्या देऊया आणि मीडियम फ्लेमवरती ठेवूया.
ओके
मस्त असा शिजून निघला पाहिजे आपला mutton kheema आणि भाजी.
ओके, तर चला कंटिन्यू राहा. तर हे बघा इथे आता मस्तपैकी शेवळ्याची भाजी झालेली आहे. शेवल्याची भाजी विथ mutton kheema रेडी झालेल्यानंतर तुम्हाला दाखवतो.
लेट टाकून बघू गरम झालंय का.
झाले का? स्नेहा तोपर्यंत काय करते माहिती आहे का? कोलंबी पापड.
सानू मागे लागलीये कधीपासून, ती मला बोलते मम्मा कोळंबी पापड नाही बनवले तुम्ही.
ही बघा आले लगेच. सानू खाणार ना?
पप्पानी लास्ट बनवलेले तेच ना सानू कोळंबी सोबत.
हा, जर तुम्हाला कोलंबी क्रॅकर्स आमच्याकडनं पाहिजे असतील ना तर तुम्ही हे पण ऑर्डर करू शकता. स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून कोलंबी क्रॅकर्स ऑर्डर करू शकता आमच्याकडनं.
आता बघा कसे मस्त फ्राय होतील पटकन. आहा आहा. कोलंबी क्रॅकर्स म्हणजेच कोलंबी पापड फ्राय झालेले आहेत. आणि हे पण लिमिटेड स्टॉक असणार हा, पावसाळ्यामध्ये बंद असणार. जर तुम्हाला हवं असेल तर लवकर लवकर ऑर्डर करा. आणि आता स्नेहा इथे झाकण काढलेलं आहे कुकरचा. आहा, सुगंध काय भारी आलाय ना.
हो.
मस्तपैकी मिक्स करून घेते.
आपण 2 ते 3 मिनिटं अजून गॅसवरती हे करूया, सुकून घेऊ.
मस्तपैकी आता 2 ते 3 मिनिटं गॅसवरती ठेवणार, सुकून घेणार आहे.
सुकून घेणार आहे.
मग नंतर आम्ही बसणार जेवायला. फायनली आता मी जेवायला बसलेलो आहे. तर या सर्वांनी जेवायला. बाजूला पसारा दिसते, इग्नोर करा कारण बाहेरून आलेलो आहे. तर सर्वात पहिले तुम्ही इथे भाकरी बघताय, ज्वारीची भाकरी, कोलंबी पापड आणि इथे तुम्ही बघताय शेवळाची भाजी विथ mutton Kheema, कांदा आणि लिंबू.
मटन kheema. माझा आज उपवास आहे म्हणून मी व्हेज खाणार आहे सानू.
हां
तर मी नाही खात म्हणून सानू पण नाही खात.
ओके, तर चला या जेवायला. सर्वात पहिले आपण भाकरीसोबत खाऊया mutton kheema, शेवलाची भाजी. वा हा, सुगंध कसला भारी आलाय पण.
गरम आहे खूप.
गरम भरपूर आहे. या जेवायला मित्रांनो. अप्रतिम. अजून एकदा खातो. एवढा टेस्टी झालाय ना बाबा बा, बोलतात ना शब्दामध्ये बयान नाही करू शकत, एवढा भारी झालाय.
खरंच.
या एवढा भारी झालाय तरी एवढा गरम गरम खाला, विचार करा.
चटके लागले ध्यानावर, डोळे बघा.
माझ्या डोळ्यावरनं पाणी पण निघला, पण एवढा भारी झालाय ना, अप्रतिम, एक नंबर.
एवढा गरम थंड होऊ दे ना.
तुम्ही ट्राय केलीच पाहिजे ही भाजी.
खाऊ खाऊ ते का घ?
अजिबात नाही, काहीच नाही,
टेस्ट चांगलं लागते.
एकदम अप्रतिम टेस्टी एकदम. म्हणजे आता खूप जण म्हणजे यूट्यूब क्रिएटर्स आहेत, ते पण व्हिडिओ बनवतात, आम्ही पण बनवतो दरवर्षी. सर्वजण एकच बोलतात का मटणापेक्षा भारी. आता मी तर नाही बोलू शकत मटणापेक्षा भारी, कारण ऑलरेडी आपण मटण मिक्स केलं आहे याच्यामध्ये.
हो. मटनच टाकलंय. हो.
पण तुम्हाला मी एवढा बोलू शकते काहीतरी युनिक तुम्हाला खायला भेटेल, कारण या भाजीमध्ये हा मटणाची चव आहे ना एकदम अलगच लागते एकदम. म्हणजे बोलतो ना मी जिथे म्हणजे एक्सपोर्ट लाईनमध्ये कामाला जायचो ना, तिथे एक कॅन्टीन होती छोटीशी. त्या कॅन्टीनमध्ये ना डेली सकाळचे ना वजरी पाव भेटायचा, खिम्मा पाव भेटायचा. तर तिथे ना मी कधी कधी माझं मन केलं ना का मी खिम्मा, mutton kheema खायचो. तसाच सेम टेस्टी एकदम बोलता ना एकदम ऑथेंटिक चव तशी आलेली आहे या रेसिपीला. या आता खाऊया. अप्रतिम. आता भाकरीसोबत घालायला आपण असं डायरेक्ट खाऊया चम्मचसोबत. जेव्हा तुम्ही तोंडामध्ये टाकणार ना, आता मी चम्मचमध्ये टाकणार, माझं पाणी येते तोंडातून, एवढं भारी झालंय.
मी पण उद्या खाईन मग.
आणि हे बघा स्नेहानी ना कोलंबी पापड सुद्धा फ्राय केलेत, किती छान. थांब, खालीच ना तुम्ही? खा ना अजून.
तिला दिलेली मी ताटात.
नाही खालेच ग, खालेच ना मग खा ना, खा ना, हे घे.
बस हे खा.
किती भारी लागतात, घे खा.
ती माझ्यासोबत जेवेल.
आता ना आपण लिंबू सोबत म्हणजे लिंबूचा रस पिलूया, कारण mutton kheema सोबत ना लिंबू पिलूनच खायला पाहिजे, तर बोलतात खूप टेस्टी लागतो.
यांना तर जास्तच आवडलेली दिसते बघा कसं खातात.
हा मी खाईन ना. हा हा, खरंच अप्रतिम झाले. नक्की रेसिपी ट्राय करा. कदाचित आता याचा ही व्हिडिओ बघता बघता सीझन पण गेला असेल, पण मला तर वाटते अजून 10-15 दिवस मिळेल, कारण आता पाऊस बंद झालेला आहे. शब्दच नाही या रेसिपीला.
म्हणजे सुकटपेक्षा याच्यात भारी लागली.
सुट्टीपेक्षा कितीतरी 4 पटीन भारी आहे.
बघा हे डायरेक्टली चमच्याशीच खातात, अजिबात तुमच्या घशाला दुखत नाही मग.
मी बघा असेच खातोय हल्ले.
बघा आपण चिंचेचा कोड पण टाकला नाहीये ना.
बनवली कशी तुम्ही? हा बरे आठवून दिलीस. आता मी तुम्हाला व्हिडिओच्या मध्ये सांगितलेला चिंचेचा कोर टाकायची गरज आहे की नाही. अजिबात टाकू नका, अजिबात टाकू नका, नाहीतर पूर्ण आंबट करून टाकणार तुम्ही.
हो ना, कारण ते मच्छीमध्येच टेस्टी लागते आंबट ना.
कारण अशीच बरी आहे. हा
आपण टोमॅटो टाकलेला.
भाकरी एवढी टेस्टी झाली का भाकरी तशीच राहिली आणि इकडे हे संपला.
हो ना, या खरंच.
खरंच खूप छान झाले.
<laughs>
तर चला आता मस्तपैकी मन भरून जेवण घेतो. कुकरमध्ये अजून आहे, याच्यामध्ये घेतो आणि भाकरीसोबत पण खाऊन घेतो. तर चला कंटिन्यू. तर मित्रांनो फायनली आमचा जेवण झालेलं आहे आणि आज स्नेहाने बनवली ना रेसिपी, तर अजिबात घशाला लागली नाही, एवढी भारी ना, एकदम पोट भरून जेवलो ना.
दोन भाकरी खाली पोट भरून.
2 भाकरी खाल्ल्या मस्तपैकी. जबरदस्त रेसिपी होती, नक्की ट्राय बनते, नक्की एकदा ट्राय करायची.
म्हणजे इझी वे होईल.
हा इझी वे होईल, बरोबर.
<laughs> खूप लोकांनी ट्राय पण केली नसेल तर एकदा ट्राय करू शकता तुम्ही, कारण मला वाटते कसं म्हणजे मटण खिमामध्येच खायला पाहिजे ना, कारण नॉर्मली जेव्हा बनवतो ना तेव्हा थोडंसं ते लागतेच ना.
हा मटण खिमामध्येच खायला पाहिजे. हा पण आपल्याला कुठे लागली होती?
फर्स्ट टाइम थोडंसं लागत होती तर काहीच नव्हतं.
फर्स्ट टाइम लागली होती, सेकंड टाइम काहीच नव्हता वाटला, आणि आता ही थर्ड टाइम पण काहीच नाही वाटला.
तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि आजचा हा ब्लॉग पूर्ण तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की आम्हाला कळवा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.